S C N News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
गुरुवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी भारतीय संविधान दिनी मध्यवर्ती कामगार संघटनांचे व अखिल भारतीय फेडरेशनचे राष्ट्रीय संमेलनात कामगारांच्या विविध मागण्यांसाठी तसेच नरेंद्र मोदी यांच्या केंद्र सरकारच्या कामगार विरोधी, शेतकरी विरोधी व राष्ट्रविरोधी धोरणांच्या विरोधात एकदिवसीय देशव्यापी संपाच्या माध्यमातून निषेध व्यक्त करत सिन्नर तालुक्यातील असंख्य कामगार वर्गांनी सिन्नर तहसील कार्यालयावर मोर्चाचे आयोजन करून आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले. शेतकरी विरोधी कृषी कायदे व कामगार विरोधी चार श्रम संहिता रद्द करावे, किमान वेतन दरमहा एकवीस हजार रुपये करावे, असंघटित क्षेत्रातील कामगारांची नोंदणी करून त्यांना आरोग्य विमा, pension, E S I, provident fund इत्यादी सामाजिक सुरक्षा लागू कराव्या, आयकर लागू नसलेल्या सर्व कुटुंबांना सहा महिने मासिक साडेसात हजार रुपये अर्थसहाय्य करावे, सर्व गरजूंना पुढील सहा महिने दरडोई दहा किलो धान्य मोफत द्यावे, रेशन व्यवस्था बळकट करावी, त्यात रॉकेल व साखर सहित सर्व जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करावा. या व यासारख्या विविध मागण्यांसाठी मध्यवर्ती कामगार संघटनांचे व अखिल भारतीय फेडरेशन राष्ट्रीय संमेलनात कामगारांचे मागण्यांसाठी व मोदी सरकारच्या विरोधात गुरुवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी एक दिवसाचा देशव्यापी संप पुकारण्यात आला. याची सिन्नर शहरात सुरुवात ही भारतीय संविधान ग्रंथाच्या पूजनाने करण्यात आली. त्यानंतर भव्य असा मोर्चा सिन्नर तहसीलवर नेण्यात आला. यावेळी केंद्र सरकारच्या विरोधात घोषणा करून असंख्य कामगारांनी आपला रोष व्यक्त केला व आपल्या विविध मागण्यांचे निवेदन सिन्नर तहसीलला सादर करण्यात आले. या प्रसंगी हरिभाऊ तांबे, संतोष कुलकर्णी, एस बी देशमुख, राजेंद्र महाले, सुधीर गोरे, विन झगडे, रामदास सांगळे, योगेश आनेराव, अशोक आंबर, दत्ता मुरकुटे आदींसह कामगार व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सर्व शेतकरी, सर्व कामगार आपल्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, आज आपण बघतो मोदी सरकार किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, स्टेट गव्हर्नमेंट असेल, जे शेतकरी विरोधी आणि कामगार विरोधी धोरण तयार करत आहेत, ज्या काही कामगार कायद्यातील चार मेन संहिता आहेत त्यात बदल करत आहेत, त्या बदल मागे घेण्यासाठी सरकारवर आपल्याला जो एक प्रकारे मोर्चातूनच आपल्याला एक प्रेशर आणू शकतो आपण, त्यासाठी आपण इथं एकत्र जमलेलो आहोत. तसेच आपण बघतो की अलीकडेच आपण पूर्ण देशात बघतो की आपल्या इकडे सी I T चा आणि अनेक कामगार कामगार ज्या संघटना आहेत त्यांचा बऱ्यापैकी दबाव असल्यामुळे आपल्या महाराष्ट्र देशामध्ये काही कामगार कायद्यांमध्ये बदल आतापर्यंत होऊ शकलेला नाही. परंतु आपण पाहतो आपल्या देशामध्ये कर्नाटक असेल, मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, राजस्थान असेल, असे भरपूर राज्य असे आहेत की त्या त्यामध्ये जे मोदी सरकारने कामगार विरोधी आणि शेतकरी विरोधी धोरण घेतलेलं आहे, त्यांचे जे कायदे आहेत ते बदल बदला त्यात बदल करण्याचा जे प्रयत्न करत आहे त्यात भरपूर ठिकाणी चेंजेस झालेले आहेत.
आज सव्वीस अकराचा दिवस संविधान दिनाचं औचित्य साधून संपूर्ण देशभरामध्ये सर्व ट्रेड युनियन्स, काही फेडरेशन्स आणि छोट्या मोठ्या अशा तीस संघटना एकत्र येऊन देशव्यापी संप पुकारलाय. शेतकऱ्यांच्या विरुद्ध जे काही चौवेचाळीस कामगार कायदे आहेत, या कामगार कायद्याचं रूपांतर त्यांनी चार कायद्यामध्ये रूपांतरित केलेलं आहे आणि जे रूपांतरित केलेले जे कायदे याच्यामध्ये जे बदल केलेले हे सर्व बदल मालकधार्जिणे. वास्तविक पाहता या सर्व ट्रेड युनियन करोडो लोक त्यांचे सभासद आहे आणि वारंवार दोन हजार चौदा नंतर रस्त्यावरती उतरताय आणि सरकारला आव्हान करताय की या श्रमसंहितेमध्ये जर चेंजेस केले तर कामगार कायद्याचं मोठं नुकसान, कामगारांचं मोठं नुकसान होईल. या अनुषंगानं सरकारने त्याच्याबद्दल सकारात्मक हस्तक्षेप केला पाहिजे, परंतु सरकारने एकतर्फीपणे कामगार नेत्यांशी कुठल्याही प्रकारची चर्चा न करता एकतर्फी हे कामगार कायदे लागू केलेले आहेत. काही राज्यांमध्ये या कामगार कायद्यांना संमती देण्यात आलेली नाही आहे. या कामगार कायद्यामध्ये सर्व जे काही बदल घेत केलेले आहेत ते सर्व मालकधार्जिणे बदल आहेत.
आज भारतीय संविधान दिन आणि अशा पवित्र दिवशी आमच्या कामगारांना, शिक्षकांना रस्ता उतरावं लागतंय, ही खऱ्या अर्थानं अतिशय मोठी शोकांतिका आहे. या ठिकाणी शेतकरी, कामगार आणि शिक्षक या ठिकाणी रस्ता उतरलेले आहेत, कारण का गव्हर्नमेंटचं शासनाचं जे धोरण आहे हे पूर्णपणे चुकीचं आहे. ही पूर्णपणे खाजगीकरणाचा त्यांचा उद्देश आहे. या ठिकाणी बऱ्याचशा आमचे शिक्षक बऱ्याचशा कॅटेगरी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. विना अनुदानित तत्व असेल, अंशतः अनुदानित असेल, फिक्स पे असेल, यासारख्या मोठ्या संकटांना आमच्या शिक्षकांना तोंड द्यावं लागतं. गेल्या वीस वीस वर्षापासून आमचे शिक्षक विनाअनुदानित तत्वावरती काम करत आहे. शासन या ठिकाणी कोणतीही दखल घेत नाही आणि म्हणून आम्ही या संपूर्ण शेतकरी, कामगार आणि शिक्षक संघटना रस्त्यावर उतरलेले आहेत. निश्चितपणे आमच्या या सगळ्या मागण्यांचा विचार व्हावा अशी या ठिकाणी माफक अपेक्षा.
आज सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आणि ह्या दिवसाचं औचित्य औचित्य साधून आम्ही देशव्यापी संपाचं आज आयोजन केलेलं आहे आणि ह्या अनुषंगाने आज संपूर्ण देशामध्ये सी आय टीच्या वतीनं सर्व कामगार संघटना, कर्मचारी संघटना, सर्व कामगार कर्मचारी कृती समितीच्या वतीनं देशव्यापी संप पुकारला आणि त्या अनुषंगाने तहसील कचेरीवरती मोर्चाचं आयोजन केलं आणि संपूर्ण माळेगाव मुसळगाव मडीसीतील आमचे का कामगार बांधव, त्याच पद्धतीने शिक्षक बांधव, त्याच पद्धतीने बांधकाम कामगार, बिडी कामगार हे सर्व या मोर्चामध्ये सहभागी झाले आणि सिन्नर तहसीलचे नायब तहसीलदार माननीय दत्ताजी जाधव साहेब यांनी आमचं निवेदन स्वीकारलं. त्याच पद्धतीनं सिन्नर पोलीस स्टेशनचे पी आय माननीय साहेबराव पाटील साहेब यांनी आमचं निवेदन स्वीकारलं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आम्हाला रस्त्यावरती उतरायची वेळ आली.
प्रथमतः मी आज संविधान दिनाच्या संपूर्ण भारतवासियांना शुभेच्छा देतो आणि या संविधान दिनाच्या दिवशी आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ आली याचं कारण की मोदी सरकारने जे कामगार कायदे विरोधी कामगार कायदे तयार केले, चौवेचाळीस कामगार कायद्यांचे फक्त चार कामगार कायदे म्हणजे चार श्रमसंहिता त्या ठिकाणी ते विधेयक मंजूर केलं. त्याच पद्धतीने आमचे शेतकरी बांधव, त्या शेतकरी बांधवांचं कृषी विधेयक पूर्णपणे त्यांच्या विरोधी, शेतकऱ्यांच्या विरोधी त्या ठिकाणी राबव मंजूर केलं. या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि त्याच पद्धतीनं आज आम्ही आठ तासाची ड्युटी करून आमचा प्रपंच चालवतो आणि मोदी साहेबांच्या काही त्यांनी प्रस्ताव दिला की बारा तासाची आठ तासाची ड्युटी बंद करून बारा तासाची ड्युटी त्या ठिकाणी करावी. या सर्व गोष्टींचा निषेध करण्यासाठी आम्ही रस्त्यावरती उतरलेलो आहोत. आम्ही जाहीरपणे या ठिकाणी मोदी साहेबांना सांगितलेलं आहे की चार ज्या चार श्रमसंहिता विधेयक आहे ते मागं घ्या, कृषी विरोधी धोरण आहे ते मागं घ्या, बारा तासाच्या ड्युटीचा प्रस्ताव मागं घ्या आणि जे कामगार कायदे आहे जुने कामगार कायदे पुन्हा सुरू लागू करा. त्याच पद्धतीनं जुनी पेन्शन नवीन पेन्शन योजना बंद करून जुनी पेन्शन योजना लागू करा, एकवीस हजार रुपये सर्व कामगारांना किमान वेतन सुरू करा. या पद्धतीच्या सर्व मागण्या आम्ही या, या ठिकाणी मांडलेल्या आहेत आणि या सर्व मागण्या जर मोदी साहेबांनी जर त्या ठिकाणी मान्य केला नाही किंवा विचार केला नाही तर आम्ही पुढच्या काळामध्ये यापेक्षा मोठं आंदोलन करू. आम्ही बेमुदत संपाचे हाक देऊ आणि हे जर ऐकलं नाही तर आम्ही संपूर्णपणे संपूर्ण जनता, संपूर्ण शेतकरी, संपूर्ण कामगार रस्त्यावरती उतरून मोदी साहेबांच्या विरोधामध्ये संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही.